कुणाला सांगू, बोलू तर कुणाला बोलू? आई माझ्या हरण काळजी हाय, हलक्या काळजाचा हाय, त्याला तर कशी सांगू? रडला आई माझी लय. आधीच म्हणते लेक नसलेली बरी जीवाला वा झुरणी लागती म्हणते आतनं लेकीच माझ्या कसं आहे कसं नाही. अगं म्हणते तू तिथं नांदती पण इथं चुटका लागतो जीवाला माझ्या, तुला नाही कळणार म्हणते. लेकीच्या डोळ्यात पाणी बघितलं तर आईला काय होतं हे तुला नाही कळणार म्हणते. म्हणून मी तिला त्यांनी आज काय सुद्धा करू दिलं नाही, घरी सुद्धा थांबू देणार. तर म्हणते तर तू माझ्या तोंडा पुढनं जा, घरात थांबू नको. मी उठली, शानाची पाटी उचलली, मला शान पण टाकून दिलं नाही, मला लोट झाड सुद्धा करू दिलं नाही. मी करते काम ती सुद्धा कुठलंच काम मला काय करू दिलं नाही. मग मी उठून रानात आली. मला म्हणते तर तुला बघितली माझी शिर हलती, माझ्या तोंडा फुडणं तू जा. मी कुठं जाऊ आता, कुठं जाऊ कुठं मी? मला जा म्हणत्यात, कुठं जाऊ मी? पण का असं बोलायचं या पाखराने खाल्लं म्हणून इथं रानात आहे की खाल्लंय पिल्लंय काय सुद्धा नाही. पोरांचं तर डबं नाही ती नाहीतच करू दिलं. पोरांना 30-30 40-40 रुपये दिले ते वाटतं, तेवढं घेऊन पोरं गेले. ती पोरं देखत एक शब्द सुद्धा बोलत नाही. तर पोरं मोरं गेली की मागं चालू करतात या. अक्षरशः थांबू वाटत नाही रानात सुद्धा मला. त्यांना वाटतंय मी जावं, मला सण होतंय ना तोवर मी सण करीन, माझ्या ताकद आहे तोपर्यंत मी सण करीन. जरा तरी विचार करा, बोलताय काय तुम्ही, चालवलंय काय? नको वाटायला लागलंय मला थांबायला इथं कुठं सुद्धा नको वाटायला लागलंय. पण त्या लेकरांकडे बघती ना अजून गिळती, लेकरांकडे बघती मी. ह्यांना उठून पहाटेचा डबा करून द्यायचं, मागलं सगळं गुराढोराचं बघायचं, रानात यायचं, मोटर चालू करून रानातली दारी दुरी धरायची, भिजवायचं. गवात आलं असं तर मोठं मोठं ती गवात सुद्धा उपसून घेती या. तरी सुद्धा ह्यांना कळ नाही की त्यांना वाटतंय की मी काम करत नाही. त्यांच्या मनात ती गरज झालंय. काम असल्यावरच माया असती, काम नसल्यावर माया नसती काय.
वाईट वाटायला लय मला सुद्धा आता की आपल्या जीवाला कोण नाही, एकटा जीव आहे ही. करू तर काय करू मी आता? काम काम नुसतं करत्यात, नुसतं कामच. तो ध्यान ठेवलं नाही, तो आज सगळं वाटोळ केलंय. म्या लोकांचे पैसे काढून शिना पिशवी आणल्या आणि तो पाखरासनी चारल्या. किती बोलायची पण किती लिमिट असतंय त्या बोलण्याला आणि त्या ऐकण्याला. घरचं काम काय थोडं नसतं या, जत्राबाचं थोडं नसतं या. मी त्याने येस तर मोटर चालू अंगमती करून शिना भिजवून घेती या. ही सुद्धा मका बघा मी भिजवून घेतली. आ त्यांचंच आहे, माझं काय नाही. आ नका असं बोलू व. नका बोलू, मी तुम्हाला सांगते, नका बोलू मला असं. तुम्ही सांगाल तसं मी राहते, सांगाल ती काम करती. आज म्हशीचं दूध निघलेलं काय सुद्धा त्यांनी ठेवलं नाही, सगळं केंडात ओतून नेलं या. आणि रोज म्हशीचं दूध ठेवते तर लिटर अर्धा लिटर घरी असतं. आज काय सुद्धा त्यांनी दूध ठेवलं नाही. तर ना ठेवू द्या, त्यांचं आहे, माझं काय नाही. त्यांनी आधीच सांगून टाकलंय मला, तुझं इथं काय नाही. मी पण मामांना विचारणार आहे की असं करते तर मी काय करू मामा. मी मामांना विचारणार आहे, मामा नाही तर इथं बाहेर गेले तर म्हणून गप आहे मी पण. पण मामा आलं की मी मामांना विचारणार आहे. मामाला म्हणणार आहे, मामा ह्याने असं करतात या, बोलतात, थांबू नको म्हणतात, तुझा तुझ्या आई बापाकड. मी काय करू मग? मामा मला सांगते काय तर. मला आता तेवढा एक आधार आहे. मामांना आल्यावर मी विचारते, बोलते, मामा नाही इथं. माझ्या वंकाऱ्याला तर माहित नाही. वंक्या माझं लय हलक्या काळजाचं आहे, त्याला जर सांगितलं तर ती शाळेला सुद्धा जाणार नाही. असा घरात खेळ लावला या. गुरासनी काय टाकू देतेत का, गुर बदलून बांधू देतेत, काय सुद्धा करू देणार. माझ्या रानात स्वतः जायचं नाही म्हण, तुला वाट दिसेल तिकडे जा. अशी जर वाट दिसेल तिकडे गेल्यावर त्यांना कसं कळ नाही, मला हीच कळ नाही. डायरेक्ट म्हणते तर निघून जा. मी मी पण 2 दिवस वाट बघणार आहे मामाची. मामा नाही तर इथं. मामा असतं तर मामाने सांगितलं असतं, असं करू नको, तसं बोलू नको. थोडं काय कालवा लागला की मामा तिथनं येते, आता काय झालंय रे, का कालवा करताय? गप होते ती जिथले तिथं. मग मामा आल्यावर मामासनी आता विचारती, मामा मी काय करून? जे मामा सांगतील ती मी ऐकते. आता आता काय आहे ती मामांवर आहे. मामांना फोन केलता मी, पण मी भांडणं चालू आहे तीन हे असं झालं, मी सांगितलं नाही त्यांना. कधी येत आहे म्हणल्यावर मामा म्हणल्या तर मी उद्या येतो, उद्या किंवा परवा दिवशी येतो म्हणल्या, ते जमलं तर उद्या येतो. मग बघू मामा काय म्हणते ते काय नाही. पण मामा येस तर मी काय घर सोडणार नाही. आणि ह्यांनी जर असंच करत राहिलं तर मला मग पोरासनी सांगावं लागणार आहे. कारण की ही पोरं पुढे मग गेली की मला महाग असं बोलते ते थांबून कोण जा. त्या लेकरासनी काय माहीत आहे की त्यांचा बाप त्यांच्या आईला मागं काय बोलतोय काय नाही माहीत आहे. लेकरं म्हणणार आहे ती आई बाप आहे ती घरी, लेकरं शाळेत. वाईट वाटायला लागलंय मला, वाईट. एवढं आपण काम करून, एवढं कष्ट करून आपल्या नवऱ्याला आपली किंमत नाही. डायरेक्ट आपला नवरा म्हणतोय जा, तुला वाट दिसेल तिकडे जा. विचार करून करून की आपल्याकडं काय चूक झाली, आपण घरचं काम करून रानात आलो ही चूक झाली का आपण सगळं काम केलं ही चूक झाली. आज 4 गया, 2 मोठी कालवाड, 2 बारकी कालवाड, मस शिर्डी एवढ्याच बघून घरातलं सगळं बघून मी रानात येऊन करतीया तरी त्यांना किंमत नाही. मला जा म्हणतात ना नुसतं तू जा, गेल्यावर मागं काय होईल ह्याचा विचार केलाय त्यांनी? मी जर गेली तर रागाच्या भरात गेली हे मागं काय होईल ह्याचा विचार केलाय? पोरं काय म्हणतेली, पोरं आपल्याला काय बोलतेली ह्याचा विचार केलाय? पोरं बारकी येते आता, कळत नाही पोरासने. विचार करा तुम्ही, मी अजून पण तुम्हाला सांगते, विचार करा. मला समजून घेण्याचा प्रयत्न करावं. मी नाही घरी झोपली, मी रानातलं काम करत होती. ज्यांनी कुणी जरी तुम्हाला सांगितलं असतं तर त्यांचा विश्वास धरू नका. तुमच्या बायकोवर तुमचा विश्वास नाही का? एवढ्या लवकर उडला का विश्वास? एवढा तुम्हाला मी जिथं तुम्ही कमी पडचाल तिथं तुम्हाला उभा राहिली, जिथं काय तुम्हाला अडचण आली तिथं मी उभारती. या माझं घर नाही का व? दोघांनी केलंय उभं आपण ती, तुम्ही एकट्याने नाही केलं ती.
एका हाताने टाळी वाजत नसती. असं डायरेक्ट बोलताय निघून जा.